नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अतिशय जबरदस्त आणि रोमांचक असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर स्वप्नात नाही तर सत्यात आत्तापर्यंत सावलीचा आवाज आता जगासमोर आणण्यासाठी अयशस्वी ठरलेला जगन्नाथ मात्र आता ताराच्या या मोठ्या कॉन्सर्टमध्ये अखेर सावलीचा आवाज सारंगसमोर आणताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि सोहमच्या एकाच सत्याने जगन्नाथ आता सावलीचा आवाज कसा सारंगसमोर आणतो आणि तारा वजे ही खरंच गायिका नसून तारा वजेच्या आवाजात सावली गाणे गात असल्याच्या सत्याचा मोठा बॉम्ब फोडून आता सारंगसमोर सावली गात असल्याचे भयानक सत्य कसे येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता भैरवीने आता प्रेमगीतं गाण्यासाठी खूप मोठा कॉन्सर्ट आता अरेंज केलेला असतो. सोहमने आता ताराचे गाणे गाण्यासाठी पुन्हा हा सगळा कार्यक्रम आता आयोजित केलेला असतो आणि त्यासाठी भैरवीला खूप पैसे देखील आता मिळणार असतात. त्यामुळे आता भैरवीसुद्धा यामध्ये आता ताराचा आवाज या मोठ्या कॉन्सर्टमध्ये जर सगळ्या जगासमोर जाईल आणि त्यामुळे ताराचे करिअर ताऱ्यासारखे चमकू लागेल आणि तारा सगळीकडे प्रसिद्ध होईल असे आता भैरवीच्या लक्षात आलेले असते. आणि पहिल्यांदा आता तारा ही तिच्या आवाजात प्रेमगीत गाणार असते, कारण सोहमला सुद्धा आता सोहम हा ताराला प्रपोज करणार असतो आणि त्यासाठी सोहमने मुद्दामहून आता ताराला प्रेमगीतं गाण्यासाठी त्या कॉन्सर्टमध्ये तिचं गाणं आयोजित केलेलं असतं. आणि आता त्या प्रेमगीताचा रियाज करण्यासाठी भैरवीने सावलीला सांगितलेलं असतं. इकडे मात्र सावलीकडून ती गाण्याची चिठ्ठी हरवलेली असते आणि आत्तापर्यंत सावलीला ती सापडलेली देखील नसती. पण जेव्हा आता सावली मोबाईलमध्ये ते प्रेमगीत आता आठवून त्याचा रियाज करू लागते, त्याच वेळेस आता सोहमने आणि बबलूने मात्र बाहेर येऊन आता सावलीचा तो आवाज ऐकलेला असतो. पण त्यावेळेस मात्र दोघांनी एवढा विचार केलेला नसतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी जेव्हा खिडकीतून सारंग हा सावलीकडे बघत असतो, त्याच वेळेस आता प्रेमाने सारंग हा सावलीला खुणावतो. सावलीला खुणावल्यानंतर सावली देखील खुश झालेली असते आणि आता सावलीला सारंगच्या प्रेमाची जाणीव झालेली असते. जरी सारंग सरांनी आपल्यासोबत मैत्री केली तरी मला खात्री आहे की मैत्रीच्या सुद्धा पुढचे नाते सारंग सरांच्या मनात आहे आणि ते नातेसुद्धा आता जपण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि त्यांनी आपल्या केसात कसा गजरा माळला होता प्रेमाने, क्रिकेटमध्ये आपल्याला कसे आपल्या जवळ आले होते आणि प्रेमाने आपल्याला गावालाच गेल्यानंतर कशी मिठी मारली होती, ह्या आता सगळ्या प्रेमाच्या आठवणी सावलीच्या डोळ्यासमोर नाचू लागलेल्या असतात आणि त्यामुळे सारंग सरांचे देखील आपल्यावरती प्रेम आहे हे सावलीच्या लक्षात आलेलं असतं. इकडे मात्र भैरवीने आता तो कॉन्सर्ट अरेंज केलेला असतो आणि दुसऱ्या दिवशी आता ठरल्याप्रमाणे आता त्या कॉन्सर्टमध्ये ताराचं गाणं होणार असतं आणि त्यासाठी सगळी तयारी झालेली असते. इकडे नेहमीप्रमाणे आता सारंगला समोर बघताच आता त्याच वेळेस आता प्रेमाच्या त्या भावनेमुळे पटकन आता सावलीला ते गाणं आठवलेलं असतं आणि सावलीने त्या गाण्याची प्रॅक्टिस करून आता रियाजसुद्धा पूर्ण केलेला असतो. इकडे आता ताराचा कार्यक्रम होणार यामुळे सोहम आणि बबलू खूप खुश झालेले असतात आणि आता सगळ्यात अगोदर त्या कॉन्सर्टमध्ये सोहम आणि बबलू आलेले असतात. इकडे मात्र आता भैरवीने पूर्ण तयारी केलेली असते. पाठीमागच्या वेळेस जगन्नाथने ऐन ज्यावेळेस हरिनाम सप्ताहामध्ये ताराचा कार्यक्रम होता त्यावेळेस जगन्नाथने घोळ घातला होता आणि त्यावेळेस आता माईकची वायर काढत असताना आपण वेळेवर तिथे पोहोचलो आणि सारंगला आता किडनॅप केलं ही गोष्ट आपण सांगितली, त्यामुळे आपण वाचलो, नाही तर त्याच वेळेस आपले भांडे फुटले असते आणि ताराचा आवाज हा ताराचा नसून तो सावलीचा आहे हे सत्य त्याच वेळेस समोर आले असते. पण आता मात्र आपल्याकडून काहीही चूक होता कामा नये आणि तो जगन्नाथ किती जरी डाव खेळला ना तरीसुद्धा त्याला काहीच करता आलं नाही पाहिजे. यासाठी आता भैरवीने कडक व्यवस्था केलेली असते. भैरवीने सगळीकडे तिचे माणसं आता पेरून ठेवलेली असतात. इकडे मात्र आता जगन्नाथने देखील मोठा भन्नाट प्लान केलेला असतो. मागच्या वेळेस भैरवीने आपल्याला मात केली, आपल्याला मात देऊन आपल्याला धूळ चारली आणि आता आपण तसं होऊ द्यायचं नाही. भैरवी किती हुशार बाई आहे ना, त्याचा आता आपल्याला प्रत्यय आला आणि ती आता आता तर डोळ्यात तेल घालून सगळीकडं तिने कडक व्यवस्था ठेवली असणार, यात काहीही शंका नाही, हे आता जगन्नाथच्या लक्षात आलेले असते. आणि त्यानंतर आता जगन्नाथ हा तिसरी चाल खेळतो. जगन्नाथने आता त्याच्या माणसाला आजूबाजूचा सर्व परिसर आणि सगळी त्याची माहिती घ्यायला सांगितलेली असती. रिसॉर्टमध्ये कार्यक्रम कोणत्या ठिकाणी असेल आणि सगळी व्यवस्था कुठे काय ठेवले जाणार आहे आणि कुठे काय असणार आहे, या आता सगळ्या गोष्टींची माहिती आता जगन्नाथने त्याच्या माणसांकडून मिळवलेली असते. आणि ज्या ठिकाणी आता कार्यक्रम होणार असतो त्या ठिकाणी ही भैरवी आता सावलीकडून गाणे गाऊन घेणार आणि सावलीकडून ती कुठे गाणे गाऊन घेणार आणि सावलीला ती कुठे कुठे ठेवणार हे सगळं आता जगन्नाथने हेरलेलं असतं. आणि त्यावेळेस आता जगन्नाथने भयानक मोठा प्लान करून जगन्नाथ म्हणतो की आता भैरवीने जी काही चाल खेळलेली आहे ना, भैरवी अति हुशार आहे आणि तिथे आता आपल्याला काहीच करता येणार नाही. सगळ्यात मोठा डाव रचून आता जगन्नाथने भैरवीला किडनॅप करून आता त्या ठिकाणाहून कायमचं बाजूला करण्याचे ठरवलेले असते आणि भैरवीसाठी जगन्नाथने आता तिथे माणसे पेरून ठेवलेली असते. भैरवी दिसता क्षणी भैरवीला किडनॅप करून गाडीमध्ये घालून दुसरीकडे घेऊन जायचं आणि त्याच वेळेस इकडे सावलीचा आवाज एक्सपोज करून आता तारा नाही तर सावली गाणी गात असल्याचे सत्य समोर आणायचे हे जगन्नाथने आता पक्के ठरवलेले असते. दुसऱ्या दिवशी आता ठरल्याप्रमाणे कॉन्सर्टमध्ये आता सगळी तयारी झालेली असते. सगळेजण आता तारावाजेचे गाणे ऐकण्यासाठी अतिथी आलेले असतात. सोहम आणि बबलूच्या आनंदाला तर पारावारच उरलेला नसतो. मीडियावाले सगळे लोक तारावाजे गाणे गाणार म्हणून आता गर्दी करत तिथे बसलेले असतात आणि अखेर अखेर तो क्षण येतो आणि सावली त्या कॉन्सर्टमध्ये येते. सावली आता आतमध्ये येताच आता सगळी माणसे तिथे बसलेले असतात आणि आल्या आल्या आता पुढची कशी तयारी करायची यासाठी आता सावली आता भैरवीला बघू लागते. सावली आता ताराकडे येते आणि ताराला सावली म्हणते की माई कुठे आहे? तेवढ्यात आता तारा म्हणते की असेल ना इथे. आणि आता सगळे लोक आणि मीडियावाले आता ताराची स्तुती आणि तारीफ करत असतात. त्यामुळे आता तारा खूप खुश असते आणि आता ताराच्या आनंदाला सुद्धा पारावार राहिला नसतो. आणि त्यावेळेस आता भैरवी म्हणजे आपली मॉम कुठे आहे आणि काय करते याकडे ताराचे अजिबात लक्ष नसते. तर तारा आता तिची स्तुती ऐकण्यातच गुंग झालेली असते. इकडे मात्र आता सावलीला काळजी लागून राहिलेली असते आणि आता आपण गाणी कुठे गायचे, माई कुठे असेल आणि माई आपल्याला कशी भेटेल आणि माईने सांगितल्यानुसारच आपल्याला पुढचं सगळं काही करावं लागणार आहे. यामुळे आता सावली ही भैरवीला बघू लागते. पण आता इकडे तिकडे बघत असताना सावलीला मात्र भैरवी काही सापडत नसते. आणि त्याच वेळेस आता इकडे जगन्नाथने त्याचा प्लान फुलप्रूफ केलेला असतो. अचूक प्लान केले करताच इकडे जगन्नाथच्या माणसाने अखेर भैरवीला पकडलेले असते आणि पटकन भैरवीचे तोंड दाबून आता जगन्नाथचे ते माणसे भैरवीला कारमध्ये बसून किडनॅप करून आता घेऊन जातात. भैरवीला आता इकडे एका रूममध्ये ठेवलेले असते. भैरवीचा मोबाईल बाजूला ठेवलेला असतो. जगन्नाथने सांगितलेले असते की गाणे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हिला सोडायचं नाही आणि गाणं संपलं की मी तुम्हाला फोन करील, तिला सोडून द्यायचं. आणि त्यानंतर आता इकडे भैरवीला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. भैरवी आता तिचे हात सोडण्यासाठी धडपडत असते आणि त्याच वेळेस आता इकडे पुन्हा आता सावली ही ताराकडे येते आणि ताराला म्हणते की अगं माई कुठे आहे? तारा म्हणते असेल ना, तू गाण्याची तयारी कर आणि आतमध्ये जा. तेव्हा आता इकडे सावली ही आतमध्ये जाते आणि आतमध्ये जाऊ लागताच इकडे त्याच वेळेस जगन्नाथ हा त्या कॉन्सर्टमध्ये आलेला असतो आणि तिरप्या डोळ्यांनी जगन्नाथ आता सावलीला बघतो आणि सावलीसुद्धा आता जगन्नाथकडे बघते आणि सावली थोडीशी घाबरलेली असते. त्यानंतर आता सावली ही बाजूला जाते, पण जगन्नाथचे मात्र आता सगळे लक्ष तारावजे आणि सावलीकडे लागलेले असते. सावली आता कुठे जाऊन गाणे म्हणते आणि तारावजे आता आवाजाची कशी नक्कल करते याचा आता सिनेमा भरल्या डोळ्यांनी जगन्नाथ बघत असतो. त्याच वेळेस आता इकडे सारंगसुद्धा त्याच्या कारमध्ये आता त्या कॉन्सर्टमध्ये आलेला असतो. कारमधून उतरताच इकडे मात्र आता सावलीने लिहिलेले ते प्रेमपत्र अखेर आता सारंगच्या हातामध्ये येते आणि सारंग आता सावलीने लिहिलेले ते प्रेमपत्र वाचू लागतो. इकडे आता जगन्नाथने पूर्ण तयारी केलेली असते आणि आता तारावजेचा आवाज एक्सपोज करून सावली गाणं गाते हे सत्य आता भरल्या डोळ्यांनी जगन्नाथ आता सारंगला दाखवण्यासाठी तयार झालेला असतो. आणि आता सारंग अखेरीस त्याच्या कारमधून तिथे येतो. तेव्हा आता जगन्नाथचे सगळे लक्ष सावलीकडे असते आणि अखेर नाविलाजाने सावली ही गाणं गाण्यासाठी आता पाठीमागच्या स्टेजच्या पाठीमागच्या साईडला गेलेली असते आणि तिथे माईक असतो. सगळी काही भैरवीच्या माणसाने व्यवस्था केलेली असते आणि आता भैरवीची वाट बघून आता सगळे लोक आता इकडे ताराला गाणं गाण्यासाठी बोलतात आणि आता सावली ही तिचं गाणं सुरू करते आणि जेव्हा आता सावली तिचं गाणं सुरू करते त्याच वेळेस आता सारंगला बघून जगन्नाथ आता भरल्या डोळ्यांनी सावली गाणं गात असल्याचा भयानक नजारा सारंगला कसे दाखवतो आणि ताराच्या आवाजात सावली गाणं गाते आणि ते सत्य आता जगन्नाथ आता सारंग समोर कसे आणतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.